माळशिरस दोनशे चोपन्न माळशिरस विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. महाराष्ट्रभर याचे लक्ष वेधून या माळशिरस मतदारसंघाकडे लागले आहे आणि याच्यातच आपल्यासोबत भाजप कार्यकर्ते, माजी पंचायत समिती सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय शेळके साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की माळशिरस तालुक्यामध्ये तुम्ही जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी गावांना गावभेट दौरे दिले. या दौऱ्यादरम्यान माळशिरस तालुक्याचा जो जनसंवाद आहे, जो जनता आहे, त्या जनतेचा प्रतिसाद कसा आहे आणि कशा पद्धतीने मिळतो?
आता आम्ही बघतोय साधारणतः जनतेचा प्रतिसाद हा इतका चांगला आहे की रामभाऊ सातपुते आज निवडून आल्यात जमा आहेत. कारण गोरगरीब माणसाची त्यांनी कामं इतकी केलेली आहेत की आत्तापर्यंत कुठल्याच खासदारांनी किंवा आमदारांनी कामं केलेली नाहीत. त्या व्यक्तीकडे जाणारा कुठलाही सर्वसामान्य माणूस रिकामी हाताने माघार येत नाही. रामभाऊने कधी जात बघित नाही, कधी पक्ष दिला नाही, मत दिलंय नाही दिलं हा बघित नाही. जो जातोय माणूस त्याचं समाधान होऊन त्याच्याकडून तो परतोय. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा विश्वास रामभाऊ सातपुतेवरती आहे. त्यामुळे रामभाऊ सातपुते शंभर टक्के चांगल्या मताने निवडून येतील.
समोरच्या उमेदवाराकडून असं सांगितलं जाते की मी देखील कोरोना काळामध्ये काम केलं, लोकांच्या गळ्याभेटी घेतल्या, लोकांना आरोग्य देण्याचं काम केलं चांगल्या पद्धतीनं, परंतु त्याचा कधी प्रदर्शन मान केलं नाही किंवा त्याचा कधी बाजार मांडला नाही. विकासाची कामं देखील केली, त्याच्यामध्ये टक्केवारी घेण्याचं काम समोरचा उमेदवार करतोय, याबद्दल आपण काय सांगाल?
हे साफ चुकीचं आहे. समोरचा उमेदवाराने आम्ही बघतोय सगळं माळशिरस तालुक्यामध्ये असं एखाद्या तरी गावात तुम्ही दाखवा की एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनं एखादा तरी कमिशन घेतलं समोरच्या उमेदवाराने रामभाऊ सातपुतेने घेतलं तुम्ही दाखवा. हे साफ टीका करायचं म्हणून टीका केली जाते, पण असा कुठल्याही प्रकारचा झालेला नाही आणि असं कुठं निदर्शनात पण आलेलं आहे. तुम्हीही बघताय गावभेट दौऱ्यावरती, तुम्हाला असा कुठलाही व्यक्ती म्हणला नाही की याच्याकडून कमिशन घेतलं किंवा ह्यांनी कुणाला फसवलं, असं काही व्यक्ती नाही. हे चुकीचं स्टेटमेंट आहे समोरच्या उमेदवाराचं.
आता पाहायला गेलं तर माळशिरस मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ, परंतु राखीव मतदारसंघात असताना समोरचा उमेदवार महाविकास आघाडीच्या स्टेजवरती एक वेगळंच समाजातलं नेतृत्व म्हणून समोर जातो, परंतु माळशिरस विधानसभेची निवडणूक लढवत असताना एका एस सी प्रवर्गातून निवडणूक लढवतात. आपणही त्या समाजातून येता, धनगर समाजातून, तर आपण या निवडणुकीकडे कशा पद्धतीने बघता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या समाजाचा समतोल साध्य करण्यासाठी एक संविधान लिहिले आणि संविधानाचा आदर करणं हे प्रत्येक माणसाचं काम आहे. तर ते सगळं स सामाजिक क्षेत्रातलं, राजकीय क्षेत्रातलं सगळं बॅलन्सिंग होतं. तर असं धनगर समाजातल्या व्यक्तीने असं खोट्या चुकीचा दाखला काढून निवडणूक लढवत असेल तर एस सी समाजाच्या लोकांवर थोडासा अन्याय झाल्यासारखं वाटतंय. त्यामुळे त्या आपण काय त्याच्यावरती जास्त भाष्य करणार नाही. पण ही निवडणूक कुठल्या जातीपातावरती निवडणूक नसून विकासाच्या मुद्द्यावरती सगळीकडे निवडणूक लढवली जाते आणि विकासाच्या मुद्द्यावरती रामभाऊ सातपुतेने जे काम केले, अगदी कुठलंही एखादं माळशिरस तालुक्यातलं कुठलं एखादं छोटं गाव नाही की त्या गावात त्यांचं विकासाची गंगा पोहोचलेली नाही. मग त्या आरोग्य क्षेत्रातला असू द्या, शिक्षण क्षेत्रातला असू द्या किंवा कुठल्या रस्त्याची कामं असू द्या किंवा एखाद्या वैद्यक क्षेत्रात कुठल्या आजारी व्यक्तीचं ऑपरेशन करत असू द्या, अशा विविध प्रकारचे कामं रामभाऊ सातपुतेने केलेली आहेत. त्याच्यामुळे रामभाऊ सातपुतेवरती लोकांचा खूप मोठा विश्वास आहे आणि तो पाच वर्षाच्या कालावधीमध्ये केलेला आहे त्यांनी. त्याच्यामुळे तो शंभर टक्के रामभाऊ सातपुते निवडून येणार आहेत.
समोरच्या उमेदवाराकडून असं वारंवार सांगितलं जातं की आता धनगर समाजाचा आमदार होतोय, तीस ते पस्तीस वर्षाचा संघर्ष संपणार आहे, त्यामुळे माळशिरस तालुक्यातील जो धनगर समाज आहे तो पूर्णपणे माझ्या पाठीशी आहे असं उमेदवाराकडून सांगितलं जातं, तर याबद्दल आपण काय सांगाल?
हा बघा, हे कसे असते आत्ताच्या कंडिशनला हे निवडणूक जी आहे ना, जाती पदावर निवडणूक लढायचे दिवस गेलेत. आधुनिक युगात आपण काम करतोय, सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगलं वाईट चुकीचं बरोबर हे प्रत्येकाला माहिती असतं, त्यामुळे सांगायची गरज नाही. आणि विकास हा असा आहे की आज कुठल्या व्यक्तीची किंवा जातीच्या मुद्द्यावर जर निवडणूक लढवली तर ते माणसाला कसं होतं की आपल्याला साधं तुम्हाला एक उदाहरण सांगतो की माणसाला जर काही वाईट काळामध्ये उद्या चटणी भाकरी गोरगरिबाच्या घरात नसेल तर कुठल्या जातीचा किंवा कुठल्या समाजातला माणूस त्याला आणून देऊ शकत, पण विकास केलेला असतो ना, तो विकास माणसाला उपाशी राहण्यापासून वाचवू शकत नाही. त्यामुळे या विषयावरती मुख्य विकासाच्या मुद्द्यावरती आपण बोलून जनतेला एक मी आवाहन करतो की जो विकास चांगला करेल, जो तुमच्या भावी पिढीला चांगला दिवस देऊ शकतो, त्या व्यक्तीच्या मागे आपण ठामपणे खंबीर उभा राहिलं पाहिजे. आणि राम सातपुतेच्या मागे हे माळशिरस तालुक्याची जनता ठामपणे खंबीर उभा आहे. आणि राम सातपुते हे अतिशय चांगल्या मताधिकाने निवडून येणार आहेत. आत्ता सध्याच्या कंडिशनला धनगराचे धनगर समाजाचे लोकांचा जरा थोडासा दबाव इतर लोकांवरती आहे, त्यामुळे लोक ओपन येत नाहीत. पण मला आशा आहे, मी ग्राउंडला सगळीकडे फिरतोय, प्रत्येकाच्या मनात अंतःकरणात हृदयात रामनामाचा देव आहे आणि त्या देवासाठी प्रत्येक प्रार्थना करतोय की हा असाच आमदार आम्हाला माळशिरस तालुक्याला मिळाला पाहिजे आणि माळशिरसच्या तरुण पिढीचं भाग्य या माणसाच्या हातात आहे, हाच माणूस बदलू शकतो. त्यामुळं शंभर टक्के आशा आहे की राम सातपुते हे चांगल्या मताधिकाने निवडून येतील.
समोरच्या उमेदवाराकडून एक दुसरं स्टेटमेंट दिलं जातं की तेवीस तारखेनंतर गुलाल आमचा आहे आणि या गुलालानंतर जे समोरचे उमेदवार आहेत, जे की विद्यमान आमदार आहेत, त्यांचं इथून पार्सल पॅक होईल किंवा त्यांना बीडला जावं लागेल असं याबद्दल सांगितलं जातं, आपण काय सांगाल?
महा विधानसभेमध्ये कुठलाही उमेदवार कुठेही जाऊन उभा राहू शकतो आणि अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं हे चुकीचं आहे. शाश्वत विकास केलेल्या व्यक्तीला लोकांनी ॲक्सेप्ट केलेला आहे आणि टीका करून मतं मागण्यापेक्षा विकास करून मतं मागितलेलं मला वाटतं चांगलं असलं पाहिजे विकासाच्या मुद्द्यावर ते, कारण तरुणांना आजच्या घडीला आज जे बेरोजगार आहेत, उद्या एखाद्या एम I D C जे म्हणलं तर राम सातपुते सारखा दुसरा पर्याय आपल्याकडे कुठे समोर दिसत नाही. कारण आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला या माळशिरस तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारची एम I D C नाही. पन्नास वर्ष पस्तीस वर्षापासून हे लोक राजकारणात आहेत, समोरचे उमेदवार सुद्धा त्यांनी कुठला असा पद्धतीचा प्रकार केलेला नाही किंवा प्रयत्न पण केला की लोकांना रोजगारीपासून आपण कुठंतरी एक चांगला दिलासा द्यायला पाहिजे. पस्तीस वर्ष राजकारणात कोण तुम्ही एखादा उद्योगधंदा त्यांनी उभा केला नाही, पण राम सातपुते ज्या ज्या ठिकाणी जातील, ज्या ज्या ठिकाणी मंदिरामध्ये सभा घेतील किंवा कोपरा सभा होत आहेत त्या ठिकाणी देवाला स्मरून स्वतः शपथविधी करून सांगतात की राम सातपुते हा शंभर टक्के येणाऱ्या दिवसामध्ये पंचतरा एम I C Malshiras तालुक्याला आणून जे गोरगरीब माणसं आहेत त्या गोरगरीब माणसाच्या हाताला काम देणार, शेतकरी माझे उद्योजक बनवणार, हे त्यांचं स्वप्न फक्त रामभाऊ सातपुतेच पूर्ण करू शकतो. त्याच्यामुळे आम्ही राम सातपुतेच्या मागं सर्व माळशिरसकर उभा आहे.
हे होते तालुक्यातील मौजे गुरसाळे येथील शेळके साहेब यांनी विश्वास दिला की माळशिरस तालुक्यामध्ये विकासाच्या बाजूने आम्ही आहोत आणि नक्कीच रामभाऊ सातपुतेचा गुलाल असेल. धन्यवाद. समोरच्या उमेदवाराकडून सांगितलं जातं की विकासच केला नाही, विकासाच्या नावाखाली भकास करण्याचं या तालुक्याला केलं, याबद्दल आपण काय सांगाल?
अहो माझ्या साधं मी महादेव केसकर, डोंबाळवाडी, जिल्हा उपाध्यक्ष या भाजप पाक भारतीय जनता पार्टीचा. मला सांगा, जर विकास विकास बकास बकास करताय, माझ्या गावात माझ्या डोंबाळवाडी गावामध्ये मुलीसुद्धा द्यायला पाहुणे रावळे नको म्हणत होती, रस्ताच नव्हता. तर माझ्या गावाला बॅग आमची एक चुकी झाली की गेल्या पंचवार्षिकला फक्त एकशे बारा मतं आम्ही दिले ती या राम सातपुते साहेबांना काय, आणि त्यांनी आम्हाला आठ ते साडेआठ कोटी रुपये आमच्या गावाला दिले, ते निधी दिला आहे. सगळे रस्ते आमचे सगळे रस्ते असेल, पेवर ब्लॉक असेल, हायमास्ट दिवे असतील, अंतर्गत रस्ते असतील, संपूर्ण ह्या रामभाऊ सातपुते यांच्याच माध्यमातून आमच्या गावाला आठ ते साडेआठ कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. मला सांगा, आज ते त्या पक्षाला किंवा त्या ह्याला ते मत केवढ्याला पडलं? ऐंशी प लाख रुपयाला त्यांचं एक मत पडलं आहे आम्हाला, एकशे बारा मतदान दिले. त्याच्यामुळं आमच्या गावची आज अशी परिस्थिती आहे की तिथं आम्ही फक्त विकास विकास विकास, दुसरं काही सुद्धा आमच्याकडे जे हे नाही, विजनच नाही. आम्हाला जो माणूस कोण विकास करील त्याच्याशी आम्ही पाठीमागं खंबीर उभा राहणार आहे. आम्हाला बाकीच्या काही गोष्टीचे म्हणजे देणं घेणं नाही आणि काहीच नाही. आमचा ज्यांनी विकास केला आतापर्यंत ज्यांनी विकास केला नाही, आम्हाला बाकीच्या काही गोष्टीचे म्हणजे देणं घेणं नाही आणि काहीच नाही. आमचा ज्यांनी विकास केला आतापर्यंत ज्यांनी विकास केला नाही त्याच्या बरोबर आमचा प पूर्वीपासून विरोध आहेच. आणि आता ह्या माणसाने पाच वर्षात आमचा विकास केला आहे, त्याच्यामुळं ह्या राम सातपुत्याला आम्ही भरभरून मतदान देणार आहे आणि तो माणूस विजयी होणार आहे.
कडून असं बोललं जात आहे की पंच्याहत्तर वर्ष स्वतंत्र झाल्यापासून इथं उमेदवार मोहिते पाटील जो उमेदवार देतील तोच उमेदवार निवडून जातो, त्यामुळे दोन शेती एकत्र होत आहेत आणि एकीकडे एक विकासाचा माणूस आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
ह्या का आता ती तुम्ही जी म्हणताय का नाही, इथून जे होतंय होईल काहीतरी वेगळं वेगळं होईल ना चित्र काहीतरी. सत्तर सत्तर काय शंभर वर्षांनी, सत्तर वर्षांनी, पन्नास वर्षांनी चित्र वेगळं होतं. काय दिसेल ह्यांना यावेळेस तालुक्याला, महाराष्ट्राला दिसेल, तालुक्याला दिसेल, दिसेलच ना आता.
ते म्हणतात की लोकसभेला वातावरण शरद पवारांसाठी चांगलं होतं ना, आताही तेच असणार, त्यामुळं लोक विधानसभेत देखील तुतारीच वाजणार.
आता ह्या का तुम्हाला संपूर्ण तेवीस तारखेला कळेल दुपारी निर्णय काय आहे ती. बा माळशिरस तालुक्यातल्या जनतेने निकाल काय दिला हे तेवीस तारखेला स्पष्ट होईल. आणि प्रत्येक जण वेळेस म्हणते ते की नाही पार्सल पार्सल पार्सल, आता त्यांच्या पक्षात पार्सल आहे का नाही? जामखेडला कोण उमेदवार आहे कर्जत जामखेडला? ते कुठला आहे? तिथला आहे का स्थायिक? नाहीच ना. मग तिथं तुमच्या पक्षाला चालतंय आणि आमच्या पक्षातच बीडचं उमेदवार आल्यावर कसं चालत नाही? अहो महाराष्ट्रात कुणालाही कुठं उभं राहायचा अधिकार आहे संविधानाने दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं सगळ्याला उभं राहायचा अधिकार दिला आहे, आमदार केला, खासदार केला. तुमचं म्हणलं की चालतंय, तिकडे म्हणलं की पार्सल, ही कुठं पद्धत आहे? संविधान एकच आहे ना, लोकशाही भारताची एकच आहे, कायदा एकच आहे.
परंतु विद्यमान आमदार आता इथं स्थायिक झालेत ना.
हा झाले त्याचे. आणि तुम्हाला सांगतो उद्याचा निकाल काही जरी लागला तरी आमदार हे आमदार राहणारच आहे इथं. काय उलट माझे तर अशी विनंती आहे माळशिरस तालुक्याच्या जनतेला की तुम्ही विकास बघा, आरोग्याचे आपलं आपापलं विकासाचं बघा, आपापल्या उद्या घरात जर कोणी आजारी पडलं काय झालं तर त्यांचं काय होईल काय नाही, कोणीही आपलं बाकीचं देणं देणं घेणं करणार नाही, ते काय नाही, ते आपलं आपणच फक्त रामभाऊच्या पाठीशी उभं राहावं.
रामभाऊंचा पक्ष म्हणजे आमचा भारतीय जनता पार्टीचा पक्ष असा आहे की रामभाऊला कुठेही उद्या विधान परिषदेवर घेतलेली, उद्या मंत्री करतेली, आमदार करतेली, खासदार करतेली, राष्ट्रीय तो नेता नेते आहेत काय, परंतु तुमचं आपलं काय होईल हे भारतीय मला हीच मग विनंती माळशिरस तालुक्यातल्या जनतेला करायची आहे की तुम्ही फक्त विकासाचा माणूस बघा, विकास बघा, एवढंच.